आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत यामध्ये जागा सुटल्या होत्या, त्या एकूण जागेसाठी किती अर्ज आले आहेत ते आपण आज पाहणार आहोत. तर ही माहिती आपल्याला आवडली तर आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो किती जागा होत्या, एकूण 365 पोस्टसाठी जागा निघल्या होत्या मित्रांनो ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत. त्यानंतर बघू शकता बँक असिस्टंट म्हणजे क्लार्कच्या एकूण पदे किती होते, 123 होते मित्रांनो. त्यानंतर शिपायाचे पदे बघू शकता 36 पदे होते. त्यानंतर सुरक्षा रक्षक एकूण 5 पदे होते, वाहन चालक एकूण 1 पदे होते. अशी पदे निघले होते मित्रांनो. त्या पदासाठी एकूण किती अर्ज आले आहेत ते आपण आज पाहणार आहोत. चला तर मित्रांनो ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वेबसाईटवर जाऊ आपण मित्रांनो. वेबसाईटवर गेलं की आपल्याला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. बघू शकता ठाणे जिल्हा डिस्ट्रिक्ट कॉर्पोरेशन बँक यामध्ये बघू शकता खाली घेतल्यानंतर आपल्याला इथं बघू शकता कोपऱ्यामध्ये इलिजिबल म्हणजे पात्र विद्यार्थ्यांची यादी दिली आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघू शकता यावर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. बघू शकता असा इंटरफेस दिसेल. हे बघू शकता इथं लिहिलं आहे ठाणे जिल्हा मध्यवर्ती 2025 भरती प्रक्रिया. हे बघू शकता आप बघू शकता फॉर्म 28 ऑगस्ट 2025 ते 29 ऑगस्ट 2025 यामध्ये चालू होतं मित्रांनो. यामध्ये एकूण किती अर्ज आले आहेत, कोण कोण पात्र झाले आहेत ते आपण बघूया सविस्तर माहितीनुसार. आपल्याला खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर इथं बघू शकता परीक्षेसाठी अंतिम पात्र उमेदवाराची यादी दिली आहे. बघू शकता इथं ज्युनियर बँकिंग असिस्टंट म्हणजे क्लार्कची पदांचे इथे क्लिक करायचं आहे. आपल्याला चेक करायचं असेल तर आपण बसले आहोत का नाही, या पदासाठी पात्र आहोत का नाही यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघू शकता शिपाई म्हणजे पिऊनच्या पदामध्ये यामध्ये आपल्याला यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता सुरक्षा रक्षक यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, आपण पात्र बसल्या आहोत का नाही ह्यासाठी. त्यानंतर ड्रायव्हर बघू शकता यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो ज्युनियर बँकिंग असिस्टंट यावर आपण क्लिक करूया आणि किती अर्ज आले आहेत ते आपण पाहूया. बघू शकता क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल आपल्याला डाउनलोड फाईल बनेल, ते आपल्याला फाईल डाउनलोड करायची आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता ठाणे जिल्हा बँकेच्या पात्र उमेदवार यादी दिली आहे. या यादीमध्ये आपलं नाव सर्च करू शकता, आपलं नाव आहे का नाही मित्रांनो. त्यानंतर आपण बघू शकता एकूण किती अर्ज आले आहेत. बघू शकता एकूण टोटल 105 म्हणजे फाईल आहेत, म्हणजे पेजेस आहेत. त्यामध्ये एका पेजेसवर किमान 30 विद्यार्थी आहे, म्हणजे 105 गुणिले 30 केलं मित्रांनो तर एका जागेसाठी किती विद्यार्थी आले आहेत ते बघूया सरासरी. बघू शकता एकूण म्हणजे 3200 एकूण अर्ज आले आहेत मित्रांनो सरासरी धरलं तर. त्यानंतर आपण बघू शकता 3200ला 123 जागेने भागलं तर किमान एका जागेसाठी मित्रांनो 27 ते 28 मुलांनी अर्ज केले आहे. म्हणजे एका जागेसाठी फक्त 27 ते 28 मुलंच आहे, म्हणजे कमी कॉम्पिटिशन आहे मित्रांनो क्लार्कसाठी तर मित्रांनो. त्यानंतर आपण बघू शकता शिपायासाठी आपल्याला जर बघायचं असेल तर आपण शिपायासाठी पण बघू शकता मित्रांनो.
यामध्ये जायचं आहे. परत आपल्याला शिपाई पिऊन याच्या पुढं क्लिक करायचं आहे. शिपाईचं पण आपण बघू शकता मित्रांनो. क्लिक केल्यानंतर आपल्याला डाउनलोड फाईल म्हणेल. फाईल डाउनलोड झाल्यानंतर बघू शकता असा इंटरफेस दिसेल. एकूण 86 पेजेस आहे मित्रांनो शिपाईसाठी आणि एका पेजेसवर किमान 30 विद्यार्थी आहे. म्हणजे याला कॉम्पिटिशन जास्त आहे मित्रांनो. म्हणजे टोटल आपल्याला जागा बघू शकता. टोटल म्हणजे 2200 एकूण अर्ज झाला आहे मित्रांनो 30 जागेसाठी. म्हणजे ह्याला किमान मित्रांनो बघू शकता किती अर्ज, किती कॉम्पिटिशन आहे. याला किमान 87 ते 88 एका जागेसाठी कॉम्पिटिशन आहे. सगळ्यात जास्त जागे म्हणजे पिऊ शिपाई या पदासाठी कॉम्पिटिशन आहे मित्रांनो. असेच आपल्याला बाकीच्या पदासाठी पण बघायचं असेल तर आपण बघू शकता मित्रांनो. जर आमची माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.